Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक जिल्ह्यातील शिलापूर येथील नामांकित वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर अज्ञात इसमानं निर्घृण हल्ला केला. कायद्याचं रक्षण करणाऱ्या व्यक्तीवरच असा हल्ला होणं हे अत्यंत चिंतेचं आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही, तर संपूर्ण वकील वर्ग, न्यायव्यवस्था आणि सामान्य जनतेच्या सुरक्षिततेवर झालेला हल्ला आहे. हल्ल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आमची राज्य सरकारकडे, गृह मंत्रालयाकडे आणि पोलीस प्रशासनाकडे ठाम मागणी आहे की या हल्ल्याचा तत्काळ तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. वकील रामेश्वर बोराडे यांना तत्काळ संरक्षण देण्यात यावं. वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांबाबत सरकारनं धोरणात्मक पावलं उचलावीत. जर कायद्याचं रक्षण करणारेच असुरक्षित असतील तर सामान्य माणसाचं काय, असा प्रश्नही यावेळी उपस्थित केला गेला.